नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण 31st विशेष गावाकडचं झणझणीत काळं चिकन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचं आहे. तर आपल्याला चिकन हे कुकरला शिजवून घ्यायचं, त्यासाठी इथे कुकर गरम करायला ठेवलेलं आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा तेल आणि त्या तेलामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक कट करून घेतलेला तो यामध्ये घालायचा आहे. आता तुम्हाला कुकरला शिजवायचं नसेल तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा करू शकता. आता हा कांदा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे, खूप जास्तीचा आपल्याला डार्क करायचा नाही. तर इथे कांदा हलकासा परतून झालेला आहे. यामध्ये घालायचा आहे आपल्याला 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, त्यानंतर आपल्याला चिकनच्या चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे आपण जे स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन ते यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता हे चिकन आपण परतून घेतलेलं आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 ग्लास पाणी, कारण चिकनला सुद्धा अंगचं पाणी हे भरपूर सुटलं जातं, त्यासाठी इथे मी 1च ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्ही जास्तीचं पाणीसुद्धा घालू शकता. आता कुकरचं आपल्याला झाकण लावून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर त्या वाटणासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. इथे मी 1 चमचा तांदूळ भाजून घेतलेले, 1 चमचा धणे भाजलेले, 1 चमचा तीळ भाजलेले, 1 चमचा डाळवं भाजलेले, त्यानंतर अर्धी वाटी घेतलेली आहे खोबरं हे सुद्धा भाजून घेतलेलं, 3 मीडियम साईजचे कांदे भाजलेले, मुठभर कोथिंबीर, 2 हिरवी मिरची, लसूण हे सुद्धा भाजून घेतलेलं आणि 1 इंच आलं. आता हे सगळं आपल्याला थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीचं आपण एकदम बारीक असं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्तीचं पाणी घालायचं नाही, नाहीतर मग काय होतं, मसाला परतताना त्याला फार वेळ लागतो. तर आपल्याला चिकन बनवायचं, त्यासाठी कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा कप तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. आता तेल आपल्याला खूप कडकडीत गरम करायचं नाही. तेल जर खूप कडकडीत गरम केलं आणि मसाले टाकले तर तरीही व्यवस्थित येत नाही. तेल कोमट झालं की त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहे. तर इथे मी घेतलेला आहे 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा मिरची पावडर आणि त्यानंतर 1 चमचा गोडा मसाला. गोडा मसाल्याची सुद्धा रेसिपी मी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि बघा आता कोमट तेलामध्ये आपल्याला हा सगळा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मिक्स करायचा आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, काहींच्या भाज्यांना म्हणा चिकनला म्हणा तरी येत नाही, तर त्यासाठी ही पद्धत वापरायची आहे, म्हणजे छान अशी तरी येते. आता हे सगळं आपण मसाला मिक्स करून घेतलेला आहे आणि यामध्येच आपल्याला घालायचं आहे. आपण जे वाटण तयार केलेलं ते वाटण आपल्याला सगळं यामध्ये घालायचं आहे. आता हे वाटण घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आणि हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपण सगळा भाजून घेतलेलेच आहे, पण आपल्याला 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचा आहे, म्हणजे फारसा वेळ लागत नाही. आता ज्यावेळेस आपण वाटण बनवलं त्यावेळेस जास्तीचं जर पाणी असेल तर असा मसाला परतण्यासाठी फार वेळ लागतो. त्यासाठी आपल्याला कमी पाणी वापरायचं आणि एकदम बारीक मसाला वाटून घ्यायचा, म्हणजे जास्तीचा वेळ लागत नाही. आता तेल सुटेपर्यंत छान असं आपण हे परतून घेऊ. तर इथे आपण हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि यामध्येच घालायचं आहे आपण जे चिकन शिजवलेलं ते चिकन सगळं यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर इथे सगळं चिकन आपण हे कढईमध्ये घालून घेतलेलं आणि मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. आता तुम्हाला किती घट्ट पातळ त्यानुसार पाणी घालायचं आहे, पण पाणी घालताना हे गरम घालायचं आहे. इथे मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपण चिकन शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं, त्यामुळे आपल्याला याच्या चवीनुसारच मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण सगळं चिकन हे मिक्स करून घेतलेलं, त्यामध्ये मीठ घातलेलं आणि आता आपल्याला त्याच्यावरती भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची. पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मिक्स करायचं आणि आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. आता झाकण आपल्याला पूर्ण ठेवायचं नाही, फक्त आपल्याला थोडीशी फट राहील असं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि आपण चिकन शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला फक्त 5 ते 7 मिनिटेच हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
तर इथे 7 मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही इथे चिकन बघू शकता. अतिशय सुंदर असे हे शिजलेलं आहे आणि आटलेलं सुद्धा आहे. आपण आधी शिजवून घेतलेलं त्यामुळे फारसं आपल्याला आटवायची सुद्धा गरज नाही. तर आपलं हे गावाकडच्या पद्धतीचं काळ्या वाटणातील झणझणीत चिकन तयार झालेलं आहे. आता 31st आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीचं चिकन बनवलं जातं, तर अशा पद्धतीचे हे गावाकडचं चिकन तुम्ही जरूर करून बघा. हे चिकन तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर आणि इंद्रायणी भाताबरोबर अप्रतिम लागतं. एकदा तुम्ही असं चिकन जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.